रत्नागिरी जिल्ह्यातील अंमली पदार्थ आणि संघटित गुन्हेगारीचा होणार बिमोड, पोलीस अधीक्षकांची पत्रकार परिषदेत माहिती. रत्नागिरी जिल्ह्यात गतवर्षीच्या तुलनेने यावर्षी अनेक गुन्हे उघड करण्यात पोलीस प्रशासनाला यश आलं असून रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वच विभागांचा आढावा पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी पत्रकार परिषदेत घेतला. रत्नागिरी जिल्ह्यात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलिसांना रिवॉर्डच्या रूपाने सन्मानित करण्यात आला असून ही संख्या खूप मोठी आहे. तसेच या जिल्ह्यात गतवर्षीपेक्षा मारामारी, बलात्कार, खून यामध्ये वाढ झाली असली तरी सर्वसामान्य जनतेला सर्व पोलीस स्टेशन आपलीशी वाटू लागली आहेत. पोलिसांवरचा वाढता विश्वास हेच त्यातून पुढे आला असून रत्नागिरी जिल्ह्यात पोलीस डायरी कमी करण्यापेक्षा जनतेला न्याय देण्यातच खऱ्या अर्थाने स्वारस्य असल्याचं रत्नागिरी पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश इंगळे, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक शिरीष सासणे, वाहतूक पोलीस निरीक्षक अनिल विभुते तसेच पोलीस निरीक्षक आयुब खान उपस्थित होते. या पत्रकार परिषदेला पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंडे यांनी घेतलेला हा आढावा.
परंतु जोपर्यंत त्या तपासाचं फायनल कन्क्लुजन येत नाही तोपर्यंत आम्ही त्यावर असं कन्क्लुझिव्हली सांगणार नाही की अशा पद्धतीचा प्रकार आहे. त्यामुळे त्याचा अजूनही तपास चालू आहे. खुनाचे प्रयत्न सतरा गुन्हे दाखल होते, सर्व गुन्हे उघडकीस आलेले आहेत. सदोष मनुष्यवधाचे दोन गुन्हे दाखल, दोन उघड आहेत. आणि गर्दी मारामारी म्हणजे रायटिंगचे गुन्हे आहेत, एकशे अठरा गुन्हे दाखल आहेत. या गुन्ह्यात तुलनात्मक बघितलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेने या काही गुन्ह्यांमध्ये वाढ झालेली आहे. परंतु माझं आपल्या सर्वांना हे म्हणणं आहे की वाढ आणि घट याकडे आम्ही जास्त लक्ष देऊ नये असं आमचं स्वतःचं आणि वरिष्ठांचं सुद्धा मत आहे. अदरवाईज गुन्हे बल्किंग करण्याची टेंडन्सी वाढते. गुन्हे वाढतायत म्हटलं की तीनशे सातला तीनशे सव्वीस करा, सव्वीसला चोवीस करा वगैरे वगैरे. त्यामुळे लिबरल पॉलिसी आहे. गुन्ह्यांचं प्रमाण ज जसं घडतायत त्या पद्धतीने ते रजिस्टर व्हावेत याकरिता डमी तक्रारदार वा वेळोवेळी आम्ही पोलीस स्टेशनला आमच्या ऑफिसमधनं असू किंवा आमच्या इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्फतीने डमी तक्रारदार पाठवून जसं सांगितलं जाते त्या पद्धतीने गुन्हे दाखल होत आहेत की नाही याची सुद्धा खात्री करत असतो. दुखापतीचे म्हणजे किरकोळ हाणामारीचे हे गुन्हे आहेत, तीनशे चोवीस, तीनशे सव्वीस अशा प्रकारचे जवळजवळ दोनशे अडतीस गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी दोनशे सदतीस म्हणजे ही सगळी टक्केवारी जवळ शंभर टक्क्याच्या आसपास आहे. बलात्काराचे छप्पन्न गुन्हे दाखल आहेत. या छप्पन्न गुन्ह्यामधील फक्त आपल्या माहितीस्तव असं सांगू इच्छितो, कारण आत्ताच सिम्बा चित्रपट रिलीज झालेला आहे आणि त्या चित्रपटाच्या निमित्ताने सुद्धा कुठेतरी जनतेमध्ये खूप जास्त प्रमाणात भीतीचं वातावरण ही तयार होऊ नये. खरं प्रमाण जे जेन्युन फोर्सफुली म्हणजे कन्सेंट नसलेले जे गुन्हे आहेत त्या छप्पन्न पैकी पंधरा गुन्हे असे आहेत ज्याच्यामध्ये जबरदस्ती झालेली आहे. म्हणजे दोन कारणास्तव, एक तर मतिमंद मुलगी आहे किंवा अतिशय लहान वयाच्या मुलीच्या संदर्भातील असे एकूण या गुन्ह्याचे आम्ही वर्गीकरण केलेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात वाढलेले अपघाताचं प्रमाण तसेच धूम स्टाईल वाहनांवर केलेली कारवाई यामुळे जिल्ह्यातील वाहतूक व्यवस्था चर्चेत राहिली आहे. लोकप्रतिनिधींचा येणारा दबाव झुगारून पोलिसांनी आजपर्यंत चांगली कामगिरी केली, त्या सर्वांचं कौतुकही करण्यात आलं. तसेच आजपर्यंत लाखो रुपयांचा दंड वसूल करण्यात आल्याचं यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं.
त्यामध्ये अपघातांचं प्रमाण कमी करण्यासाठी गेल्या महिन्यात एक विशेष मोहीम सुद्धा उघडली होती. तसं वेळोवेळी नागरिकांना त्याची माहिती व्हावी, त्यांनी स्वतःहूनही त्याचं पालन करावं या उद्देशानं या मोहिमा यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणावर घेत.
पोलिसांच्या चांगल्या कामगिरीचं कौतुक नेहमीच बेस्ट टीव्ही आणि बेस्ट वार्तानं केलं आहे. त्याचबरोबर जनताही त्यांच्या पाठीशी नेहमीच उभी राहील एवढं मात्र निश्चित.